To you. Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday
Dear Babu, happy birthday to you. ये.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर चोवीस तारखेला रात्री शार्प बारा वाजता आम आम्ही स्वामीचा वाढदिवस माझ्या माहेरी साजरा केला, कारण रविवारी यायचं होतं इकडे माझ्या घरी आणि सगळ्यांची खूप इच्छा होती की थांब तू, काही जायची गरज नाही आहे किंवा आत्ताच आली, याचा वाढदिवस आपण संध्याकाळी मोठा करूया. पण काही कामं होते, अर्जंटली मला यावं लागलं, म्हणून मग त्यांनी ठरवलं की चला आपण बारा वाजता केक कटिंग करूया. तर मग काय, स्वामीच्या मामाने त्याच्यासाठी केक आणला आणि आता कसं आहे ना, प्रत्येकजण त्याला वेगवेगळ्या नावाने हाक मारतं. तर माझा भाऊ यश हा त्याला बाबू म्हणतो असंच प्रेमाने. मग त्याने केकवर बाबू असं नाव टाकलं होतं आणि आम्हाला माहिती पण नाही की तो केक आणणार आहे. आम्हाला वाटलं की रविवारी आणेल, पण तो बोलला की दीदी बारा वाजताच आपण केक कट करूया. मग याला आम्ही जागं ठेवलं बारा वाजेपर्यंत.
To you.
Happy birthday to you. Happy birthday
Dear Babu, happy birthday to you. ये.
केकू खायचा ना? तुला केक खाऊ. Happy birthday, happy birthday.
Happy birthday. या तुम्ही खाऊ घाला थोडा.
इकडे केक कटिंग होत असताना मी आरोहीच्या पप्पांना व्हिडिओ कॉल केला होता आणि पायल माझी बहीण जी आली नव्हती, कारण ॲज युज युज्युअल वर्कलोड म्हणून ती आली नव्हती, तिला सुट्टी नव नव्हती, म्हणून मग तिच्यासाठी आम्ही व्हिडिओ कॉल केला आणि त्यांनी लांबूनच बिचाराचा वाढदिवस साजरी केला. आणि केक म्हटलं तर आरोही आणि स्वामीचा आवडतीचा विषय. स्वामी तरी नाही पण आरोहीचा बाप रे विचारूच नका. मग इकडे मी पण स्वामीला भरवलं आणि त्याचं असं होतं की थांबणं हा विषयच नव्हता, येऊ द्या येऊ द्या, म्हणजे तुम्ही द्या मी खातो असं होतं. आरोहीने तिच्या भावासाठी छोटंसं असं ग्रीटिंग बनवलं होतं जे भिंतीला चिटकवलं होतं. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे पंचवीस तारीख, आज स्वामीचा वाढदिवस आहे. काल तुम्ही बघितलं की काल रात्री बारा वाजता त्याच्या मामाने केक कटिंग वगैरे केली. आला का आवाज? चला वरती या. हो ये.
तर आज आपल्याला आपल्या घरी जायचं आहे. ॲक्च्युली मी दोन तीन दिवसांनी जाणार होती, पण माझं ना उद्या खूप महत्त्वाचं काम आहे. आणि आरोहीचे पप्पा बोलले की मग नंतर मला सुट्टी पण नाही मिळणार, तर मग आणि मग आता मुलाचा वाढदिवस आणि बाबा नसणार तर ते कसं ना, म्हणून मग ते बोलले मी येतो आज काय आणि दोन दिवसांनी काय जाणं, जायचं तर आहे असं असतं. तर मला अजिबात जायची इच्छा नाही आहे. आणि असं होतं का इथून जाऊ वाट म्हणजे तिकडनं येऊ वाटत नाही आणि इकडनं जाऊ वाटत नाही असं. आता स्वामीला मी आंघोळ घालते, आरोहीचे पप्पा येतील आणि जाता करता अर्थात आम्हाला लेट होणार आहे. साडेआठ नऊ तर आरामशीर वाजतीलच आम्हाला, कारण ते आलेच खूप लेट, म्हणजे अजून आले पण नाही आहे, पण आले ते खूप लेट, कारण हे सगळं अर्जंट ठर ठरलं. मी बुधवार गुरुवारी जाणार होती, पण काही कारणांमुळे ते बोलले की ठीक आहे मग मला सुट्टी आहे तर मी येतो, असं झालं. जाऊ द्या, चला. आता ही आरोही स्वामी दिवस दिवसातून चार वेळा आमच्या लग्नाचे फोटो बघतो आणि त्याच्या पप्पांनाच ओळखतो, मला तरी ओळखत नाही. स्वामी पप्पा कुठे बाळा? Very good boy. आईला नाही ओळखत तो. आई कुठे? मम्मा कुठे? मम्मा हां, पप्पा दाखवतो तो. असं आहे. थांबा तुम्हाला स्वामी दाखवते. चला त्यांना म्हण हाय, अगं बाय, श्री स्वामी समर्थ म्हण. यांच्या आवाजात एवढे मोठे मोठे. चला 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 चला, मी आता याला आंघोळ घालते आणि बघू आठ दिवसानंतर. तो रोज त्याच्या पप्पांना, त्याचा छोटा बाला आहे, तो रोज त्याच्या पप्पांना म्हणायचं की मला बाला दाखवा, बाला दाखवा. तर आज त्याचे पप्पा येणार आहे, त्याला काही माहिती नाही, तुम्हाला दाखवते तो कसा रिॲक्ट करतो. चला स्वामा शंभू करून घेऊ आपण. हं? चला भेटते नंतर. तर त्याला ना आम्ही आम्ही असं धरून ठेवलं होतं, कारण त्याला ना बाहेर जायचं होतं आणि त्याला माहिती नाही की बाहेर कोणी आलं आहे म्हणून. तर नेमकी तो असा रडत होता आणि तेवढ्यात त्याने त्याच्या पप्पांना पाहिलं की पप्पा आले आणि आम्हाला वाटलं तो पप्पांकडे जाईल का काय, पण काहीतरी भलतंच घडलं. कारण त्याला पप्पांपेक्षा पप्पांनी जो खाऊ आणला आहे ना त्याच्यात जास्त इंटरेस्ट होता. तो म्हणत होता की मला द्या, मला द्या, आधी मला खाऊ द्या. त्याने त्याचा बाला पण बघितला नाही, त्याचे पप्पा पण बघितले नाही, पहिले खाऊ घेतला आणि त्याच्यातला एक गुलाबजाम होता तो पहिले त्याने घेतला आणि मस्त खात बसला. आम्हाला इतकं आश्चर्य वाटलं की म्हणजे मला वाटलं की तो पप्पांकडे जाईल, पप्पांच्या जवळ जाईल, पण काही असं घडलं नाही. त्याचं सगळं लक्ष त्याच्या खाण्याकडे होतं. असो, लहान पोरं असले की असेच. आणि कधी कधी असं वाटतं की एवढं घरात खायला असतं याला, तरी हा असा का करतो? तर हे लहान पोरं असले की हे बघा, लहान पोरं असले की असं त्याला काही कळत नाही. पण हां, त्याला त्याला जेव्हा हातात गुलाबजाम दिला ना तेव्हा लगेच तो मम्मीकडे गेला, मम्मीकडनं डिश घेतली आणि ह्या जिन्याच्या पायऱ्यावर येऊन मस्त खात होता. आणि नंतर खाऊन झाल्यावर नंतर तो त्याच्या पप्पाला भेटला.
काय झालं? या आरू, आरू, हे लपव, हे लपव, हे लपव आरू.
असं सगळं झालं ते. आणि खाण्यापेक्षा पण जेव्हा त्याला आठवलं की आपली गाडी पण आहे आणि पप्पा गाडी घेऊन आले, बस म्हणजे त्याला जेव्हा ते क्लिक झालं, त्याचे पप्पा त्याला बोलवत होते की माझ्याकडे ये, तो नाही, पण जेव्हा त्याने ती गाडी बघितली बाहेर तेव्हा त्याचं असं होतं की हां गाडी. मग तो त्यांना लगेच घेऊन गेला की मला गाडीतच बसायचं. आणि मग आणि कारण जवळजवळ आठ दहा दिवसानंतर तो त्याच्या गाडीत बसणार होता. तो त्याच्या पप्पाला तेच म्हणत होता की चला चला मला गाडीत बसायचं, गाडीत बसायचं. असं करता करता संध्याकाळ झाली आणि मग काय निघायची वेळ झाली आमची. आणि आम्हाला एक दोन ठिकाणी पण जायचं होतं घरातूनच, म्हणून मग आम्ही थोडंसं म्हणजे जवळजवळ साडेपाच सहाला निघालो आम्ही. आणि नंतर मग आम्हाला एका ठिकाणी जायचं होतं, मग तिथे आम्ही गेलो.
उद्या येशील ना? हा केक आणू ना इतके
किती आणायचे सांग, विचार ना.
टॉफी आणि केक आणू ना?
फाईव्ह. फाईव्ह.
जय.
मग काय आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर त्याचं औक्षण केलं. रामरक्षा म्हणून जी काही आपण सेवा करत असतो किंवा जी काही त्याची पूजा करत असतो तर ती केली. आता की लहान बाळाचं औक्षण कसं करायचं, रामरक्षा कशी पठण करायची तांदूळाने, तर ते मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर मग त्याचं छानपैकी औक्षण केलं. घरी आल्यावर तर सगळी ती धूळ वगैरे भांडे वगैरे सगळे क्लीन केले मी. आणि त्याच्यानंतर मग त्याला कपडे घातले. मी तर काही बदलले नाही कारण ऑलरेडी मग प्रवास करून करून थकली होती.
आणि मग छानपैकी रामरक्षा म्हणून झाली.
खरं तर आरोहीचे पप्पा म्हणतात प्रवास मी करतो, गाडी मी चालवतो आणि तू कसं काय थकते, पण तरी पण मी का माहिती नाही मला, मी थकली होती.
आणि रामरक्षा म्हणत असताना जेव्हा मी सेवा करते तेव्हा ना तो खूप चिडत होता की असे ब कतून अक्षता का टाकते आहे.
आणि नंतर नंतर तो लिटरली रडायला लागला की <laughs> थांबव म्हणून, पण मला ती सेवा पूर्ण करायची होती. नंतर ती फलश्रुती वगैरे पण म्हणायची होती. मग मी त्याला माझ्या मिस्टरांना सांगितलं की तुम्ही याला पकडा पटकन आणि मला माझी सेवा करून द्या. मागच्या वर्षी जेव्हा त्याचं औक्षण केलं तेव्हा तो काही इतका रडला नव्हता, पण यावर्षी त्याला असं नको नको झालं होतं की तू हे का करते म्हणून. तो ऐकतच नव्हता, पण मग त्याला पकडून बसवलं होतं. आणि घरी पण आईने पण त्याचं औक्षण केलं होतं, पण नेमकं ना ते शूट करायचं राहूनच नाही गेलं, तर एवढीही गडबड होती. माहेरी जायचं म्हटल्यावर सगळ्या गोष्टी मी नेहमी एक ना एक गोष्ट विसरूनच येते, पण ह्यावर्षी अजून तरी काही मला आठवत नाही की मी काहीतरी विसरले म्हणून. नाही तर दरवर्षी दुसऱ्या दिवशी माझं पार्सल येतं. जाऊ.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Swami, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday dear Swami, happy birthday to you. ये.
माहेरचा वानोळा दाखवते. सगळ्यात आधी तर आमच्या येवल्याचा भत्ता जाम भारी असतो, त्याच्याबरोबर लसूण होते, शेतातला लसूण होता आणि भरपूर असे कांदे. मी आली तसं आईचे चार वेळा फोन करून झाले, कांदे काढून ठेव, साफ करून ठेव, नाही तर खराब होऊन जातील. आणि हो, आता मला आज तेच काम करायचं आहे की कांदे सगळे स्वच्छ करून ठेवायचे आहे, म्हणजे मला टेन्शन नाही पुढचे तीन चार महिने तरी.
तर आपण आलो आपल्या घरी. तुम्हाला मी दाखवलंच. आल्यावर स्वामीचा वाढदिवस साजरा केला. वाढदिवस साजरा करायला काय ना, मोठा करायचा असं आहे ना की त्याला त्या गोष्टी कळत नाही. आरोहीचा आम्ही ना पहिला बर्थडे खूप मोठा केला होता आणि ती अशीच रडत असायची. आणि म्हणून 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 म्हटलं की याचा जोपर्यंत याला कळत नाही ना तोपर्यंत याचा वाढदिवस असाच आपण साधा करायचा आणि अर्थात मेमरीज क्रिएट करायचा, कारण मागच्या वर्षीचा पण वाढदिवस आम्ही अजूनही व्लॉगद्वारे बघत असतो. तर हा दुसरा वाढदिवस अर्धा माहेरी झाला, अर्धा माझ्या घरी झाला या पद्धतीने. आणि आता हा म्हणजे मला इतकं थँकफुल आहेत ना की बऱ्याच लोकांनी कमेंट्स केल्या की स्वामीला खूप खूप आशीर्वाद दिले. तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभा आभारी आहे मी, आभारी आहे, कारण तुमच्या लक्षात होतं ते. म्हणजे मला एवढं भारी वाटलं ना की अरे हा, यांच्या लक्षात आहे की की आपल्या स्वामीचा वाढदिवस आहे. म्हणून तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद. आणि गावावरनं आल्यावर जो पहिला दिवस असतो ना, इतकं मला आठवण येते घरची, तुम्हाला काय सांगू. आणि आरोहीचा आत्तापर्यंत दोनदा रडून झालं तिचं की मम्मी आपण का आलो. माझी मैत्रीण आहे जी शेजारीच राहते अश्विनी, तर ती पण थांबली आहे ना, मग ती ती का थांबली, मग आपण का थांबत नाही. आणि तिची पण एक मैत्रीण आहे जया, जी बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये पण असते, तर ती पण मग वीस बावीस दिवस गेली, मग आपण का थांबत नाही. तर आपण <laughs> मग मी तिला म्हटलं आरोही असं नाही आहे, आम्ही पण मामाच्या गावाला जायचो तेव्हा आल्यावर एक दोन दिवस भयानक बोर व्हायचं आणि आरोही खूप जास्त नाराज आहे, पण ठीक आहे एक दोन दिवसांनी तिला बरं वाटेल. आणि काही कारणं होते की मला यावं लागलं अर्जंट. आणि I wish मी तो त्या क्षणाची वाट बघते, मी तुम्हाला असं प्राऊडली सांगेल की हां यस यस असं काहीतरी घडलं. म्हणजे महाराजांची कृपा अखंड आहे आणि तो दिवस नक्कीच यावा की मी तुम्हाला अभिमानाने ती गोष्ट सांगेल. Let's see what happen. चांगलंच होणार आहे, चांगलंच आहे. आपण कधी कोणाचं वाईट नाही केलं तर आपलं कधी वाईट होणार नाही असो. तर या पद्धतीने स्वामीचा वाढदिवस साजरी झाला. उद्या आहे सोमवती अमावस्या, म्हणजे तुम्हाला उद्याच व्हिडिओ येईल. तर आता उद्या पण बरेच काही साफसफाई घराचं आहे. आता आठ दिवस घर बंद होतं, आल्या आल्या ते घराची साफसफाई करणं म्हणजे जाण्याच्या आधी घर क्लीन करून जात. तसं तर भांडे खूप काही नव्हते, पण तरी पण धूळ खूप होती, मग ते झाडा वगैरे सगळं त्याच्यातच गेलं. आल्याला अशी कंबर कसून कामाला लागली. माहेरी तर फक्त आराम होता, मस्त आयतं खायचं झोपायचं, काय टेन्शन नाही. पण इथे आलं की आपलं घर, आणि मला खरं सांगा असं होतं का इथून जाऊ वाटत नाही आणि तिकडनं येऊ वाटत नाही. माझ्या बाबतीत दरवर्षी असं होतं आणि ह्यावेळेस तर खूप जास्त झालं की आल्यावर मला अजिबात करमत नाही, भावाची आठवण येते, आईची आठवण येते.
जाऊ दे, <laughs> जाऊ आपण परत जाऊ. ठीक आहे, चला. व्हिडिओ कसा वाटला आणि तुमच्या तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार परत एकदा. तुम्ही स्वामीला खूप जास्त शुभेच्छा दिल्या आणि प्रत्येक आईला, प्रत्येक स्त्रीला आई पण मिळू दे हीच महाराजांचरणी प्रार्थना. आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.